नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर मी आमचे मालक गवत कापायला आलात. आमच्या मालकाने गवत कापलंय आणि बिंडा बांधलाय. तर पहिलं तुम्हाला बिंडा दाखवते. हे बिंडा बांधलाय आमच्या मालकाने. तुम्हाला दिसायला केवढा दिसायला काय माहिती, पण असा थोडा बारीक वाटायला लागलाय. तर हे बिंडा तुम्हाला बारीक वाटायला असन, पण हे बिंडा बारीक नाही, एवढा मोठा आहे. आम्ही मगापासून दोघं नवरा बायको त्या बिंड्याला उचलायला लागलो. मी पलीकडून उचलायले आणि ती अलीकडून उचलायला लागले, तर तरी आम्हाला काही ते डोक्यावर वरी यायना गेले. मालक म्हणले थांब, ह्यो पन्नास साठ किलोचा बिंडा मी एकटा कसा उचलितो तर तू बघ. तर मी म्हणलं मी एकटी बघणार नाही, आपले जे फॅन लोक आहेत त्यांना पण दाखवते. तर आपण का नाही सगळ्यांनी मिळून बघायचा बिंडा उचलीत ते तसं. त्यांना म्हणलंय मालक आता तुमचं वय नाही तेवढं, कमी बिंडात कमीत कमी होईन तेवढं बांधी जात जा, तुम्ही उलसक घ्यात जा, मला उलसक द्यात जा. तर आमचे धुडके पण घरी विसरले तर आज, त्याच्यामुळे त्यांनी एकच बिंडा बांधलाय, त्यामध्ये मी स्वतः आंघोळ उचली. तर जर ह्यांचा गुडघा फिडघायला लागलं काय जर झालं ना तर माझ्या आयुष्याची मात्र वाट लागायचं काम आहे. लागन त्यांना पण दुःख मला व्हायचं काम आहे. का म्हणून की नवरा बायकोची जोडी
ते इकडे बघ आता बांध, ते बांध बघ किती कापला ह्यो.
<laughs> नवरा बायकोची जोडी अशी आहे माहिती का, एक काय म्हणते ती एक एक आत्मा काय म्हणते तो तसलं मोबाईल आणि कार्ड, असं नवरा बायकोची जोडी असती. तर आता त्यांना उचलून आम्ही तर दमलोत, म्हणलं दोन गटोडे करा, नाही म्हणलं मी एकटा उचलतो बघ तुला कसा उचलतो. तर त्यांनी बांध किती कापलाय ते ते पण तुम्हाला दावते बघा. हा काय बांध हिथून जी कापलाय बांध तर पार त्या बघा ती कडीला नेऊन टा लावलाय तिकडं, आणि तेवढ्या बांधाचा हे एवढा बिंडा आहे. आता एकटं उचलणार आहेत, कसे उचलणार आहेत चला आपण बघू. कसा कुंकून
उचलू का?
उचला, पण मालक नाही उचलला तर उच उचलायला आज कुणाला तरी बाहेर जाऊन बोली ते मी पुळपुळ जाऊन.
एकट्याला उचलत नाही. तूच म्हणलीस की कसा बिंडा उचलता तो, तुला धावतो ना.
हो रोज मला तुमची पंचायत पडत असते, जातात एकटंच बिंडा उचलून कापून आणतात.
तूच म्हणतीस कसला उचल, कसा उचलित उचलित बघ आता.
मालक तुला चढावर व्हायला लागले
चढावर ठेवलाय ना मोठा.
असं केलंय का? होरगडताना इकडं ते पाय मुड पाय लागलात, मग पुन्हा उठा यायचं नाही.
नाही मोड पण
बापरे, हात लावू का?
उठलं का?
उठलात ना मालक,
चला आता इळा दिसला का?
इळा दिसला बाबू. मालक लईच मोठा बिंडा आहे ना ह्यो.
चला आता गाडी धर,
हा
गाडी धर.
झालं का वजन?
विंडा मोठा
हा वजन झालं?
काय माहिती?
हा
किती दहा आता
दावे देते वय माहिती तुम्हाला.
घाबरले काय?
घाबरून आता काय होईना असलं माणूस मी तर. सत्य शिकला.
तसं शिकलं
हम्म अहो करायला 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 नाही कलत गाडी.
गाडी कलन काय?